शिवाय पोरांनो, पोरांचा एक क्वेश्चन असतो कॉमन, सर जावा किंवा पायथॉन काय चूज करू? कॉलेजमध्ये आहे मी, कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायला सुरुवात करू? तर भावा नीट ऐक, जावा आणि पायथॉनमध्ये जर तुला कन्फ्युजन झालं असेल काय चूज करायचं, ऐक, जर तुला सोप्यापासून सुरुवात करायची ना, बिंदास पायथॉनला यूज कर, बिंदास यूज कर, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुला थोडंसं कठीणपासून सुरुवात करायची, तू जावाला चूज करू शकतो, कारण जावा पायथॉनच्या कम्पॅरिझनमध्ये थोडं समजण्यासाठी अवघड आहे. पण एक गोष्ट सांगू बाई, जावा आजच्या घडीलासुद्धा IT इंडस्ट्रीचा बॅकबोन आहे, कारण खूप सारे प्रोजेक्ट्स जावामध्ये स्टील बनत आहेत आणि ऑलरेडी बनलेले आहेत, त्याच्यावरती मेंटेनन्स चालू आहे, अपडेशन चालू आहे. बँकिंग इंडस्ट्रीचे प्रोजेक्ट असतील, वेब डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स असतील, सगळे जावामध्येच बनलेत. ओके, किती उदाहरणं देऊ तुला, मी डेमो सेशन पण ठेवलं आहे जावावरती, तुला लिंक पाहिजे असेल तर जय शिवराय कमेंट कर, मी पाठवतो. दुसरी गोष्ट, पायथॉन तू त्यावेळेस चूज करू शकतो ज्यावेळेस तुला करिअर तुझं AIमध्ये करायचं आहे, बघ पुढे यायला मार्केट पण येणार आहे, त्यामुळे पायथॉन चूज करू शकतो, एवढं काय अवघड नाही आहे. पण डिमांड मात्र दोघाला पण आहे बरं का, असं नाही की हा कमी आहे हा जास्त आहे, अजिबात नाही आहे. प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेज त्याच्या त्याच्या ठिकाणी स्टेबल आहे. तुला काय चूज करायचं आहे हा तुझा प्रश्न आहे. सोपं सुरुवात करायची सोप्यापासून, लगेच तुला कोडिंगमध्ये इंटरेस्ट यावं असं वाटत असेल पायथॉन चूज कर. पण तुला वाटत असेल थोडंसं स्टार्टिंगला अवघड फेजमधून जाऊन पुढं स्टेबल करिअर करायचं असेल, जावा is there भाऊ, Java is there. Okay, still जावामध्ये खूप सारे प्रोजेक्ट्स बनत आहेत, so you can choose the Java as well. Thank you.